संत तुकाराम महाराजांच्या मनात आपल्या सर्वांबद्दल एक खूप मोठं आश्चर्य आहे आणि ते आश्चर्य ते ह्या दोन अभंगांमधून प्रकट करत आहेत. या दोन अभंगांची आपण या आजच्या भागामध्ये चर्चा करणार आहोत. आपल्या सर्वांचं स्वागत अभंग तुकोबांचे या आपल्या कार्यक्रमामध्ये. आत्तापर्यंत एकवीस भागांमध्ये आपण अनेक सुंदर अभंगांची चर्चा केलेली आहे. आज या बावीसाव्या भागात आपण तुकाराम महाराजांना आपल्या सर्वांबद्दल काय आश्चर्य वाटतं याची चर्चा करणार आहोत. तर खाली डिस्क्रिप्शन कमेंट सेक्शनमध्ये सर्व भागांच्या प्लेलिस्टची लिंक देण्यात आलेली, इतरही भाग पाहिले नसतील तर नक्की पहा. खाली WhatsApp कम्युनिटीची लिंक आहे ज्यामध्ये आपल्या सर्व कार्यक्रमांची माहिती दिली जाते. ती WhatsApp कम्युनिटी नक्की जॉईन करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, इतरांना पाठवा आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर Tukaram Maharaj या अभंगामध्ये लिहित आहेत, वाटे या जनाचे थोर बा आश्चर्य, न करीती विचार का हिताचा. या जनाचे, या सर्वसामान्य जनांचे थोर आश्चर्य वाटतंय मला. न करीती विचार का हिताचा, की हे आपल्या स्वतःच्या हिताचा विचार का करत नाहीत. कोण दम ऐसा आहे यांचे पोटी, येईल शेवटी कोण कामा. एवढा कुठला दम आहे यांच्या पोटामध्ये, म्हणजे एवढा कुठली हिंमत आहे एवढी त्यांची की ते स्वतःच्या हिताचा विचार करत नाहीत. शेवटी कोण कामा येणार आहे, कुणावर निर्भर आहेत हे, कशावर निर्भर आहेत, याचा विचार Tukaram Maharaj करत आहेत किंवा आपल्याला सांगत आहेत की काय दम आहे यांच्यात असा, आणि यांना वाटते की कोण शेवटी कामाला येणार आहे. शेवटी म्हणजे अंतकाळी, जेव्हा मृत्यू समीप येईल तेव्हा तेव्हा कोण कामास येणार आहे. काय मानुनिया राहिले निश्चिंती, काय जाब देती यमदूता. काय तुम्ही गृहीत धरलेलं आहे, काय मानलेलं आहे ज्याद्वारे तुम्ही एवढे निश्चिंत आहात. यमदूतांना काय जाब देणार तुम्ही, काय विचार, काय उत्तर देणार जेव्हा ते विचारतील की तू मनुष्य जीवन अशा अशा पद्धतीने वाया घातलेलं आहेस, हरिभक्ती केलेली नाही आहेस, तेव्हा काय उत्तर देणार तुम्ही? काय मानून एवढे तुम्ही निश्चिंत आहात? काही विसरली मरण बापुडी, काय यासी गोडी लागलीसे. की हे मरण विसरलेत, यांना वाटतंय की आम्ही शाश्वत ह्याच देहामध्ये आयुष्य जगणार आहोत. काय यासी गोडी लागलेसी, कशाची गोडी लागलेली आहे? एका संस्कृत सुभाषितामध्ये, श्लोकामध्ये म्हटलेलं आहे, महाभारतामध्ये हा श्लोक आहे जिथे युधिष्ठिर महाराज आणि यक्ष यांच्यामधील संवाद आहे. तिथे यक्ष अनेक प्रश्न युधिष्ठिर महाराजांना विचारतो. त्यापैकी एक प्रश्न आहे जिथे यक्ष विचारतो युधिष्ठिर महाराजांना की जगातील सर्वात मोठं आश्चर्य काय आहे? तर जगातील सर्वात मोठं आश्चर्य काय आहे याचं उत्तर देताना युधिष्ठिर महाराज हा श्लोक सांगतात. अहनी अहनी भूतानी गच्छन्ति यम आलयम शेषा स्थावरम इच्छन्ति किम आश्चर्यम अतः परम.
अहनी अहनी म्हणजे रोज, अहनी अहनी भूतानी हे जीव गच्छन्ती यम आलयम मृत्यूला पावत आहेत, मृत्यू पावत आहेत. शेषा स्थावरम इच्छन्ती, पण जे जिवंत आहेत ते काय विचार करतात, स्थावर, मी तर नाही मरणार आहे, मी इथंच राहणार आहे. किम आश्चर्यम अतः परम, याहून मोठं आश्चर्य या जगात कुठलं आहे, असं या श्लोकामध्ये म्हटलेलं आहे. पुढे Tukaram Maharaj लिहितात, काय हाती नाही करील तयासी, काय झाले यासी काय जाणे. कळवळा त्यांच्या मनामध्ये आहे, ते म्हणतायत काय झालं यांना, हं? काय हाती नाही करील तयासी, जो करेल, ज्याला करण्याची इच्छा आहे, जो समजून घेतोय की हे मनुष्य जीवन शाश्वत नाही आहे, आपण भगवंतांचे अंश आहोत, भगवंतांचे भक्त आहोत, त्यांच्याबद्दल प्रेम Bhakti पुनर्जागृत करणं हे मनुष्य जीवाचं जीवनाचं ध्येय आहे, हे जो जाणतो त्याच्या हातात आहे हे करणं, Bhakti करणं, जिज्ञासा करणं, समजून घेणं आपलं अस्तित्व. पण जो जो करील त्याच्यासाठी सर्व शक्य आहे, पण ह्यांना काय झालंय काय माहिती, हे ह्या गोष्टींबद्दल विचारपूसच करत नाही आहेत. काही नाठविती देवकी नंदना, सुटाया बंधनापासून या. का आठवत नाही येत हे देवकी नंदन भगवान श्रीकृष्णांना, गोकुळातले जे सुंदर बासरी वाजवणारे, गोपबालांसोबत धेनू चरवणारे, गोपींसोबत सुमधुर लीला करणारे असे भगवान श्रीकृष्ण हे देवकी नंदन यांना आठवत नाहीत, यांना बंधनापासून सुटायचं नाहीये का? काय मोल यासी लागे धनवित्त, भगवंतांचं स्मरण करण्यासाठी, त्यांच्या नावाचा जप करण्यासाठी, भगवंतांची लीला श्रवण करण्यासाठी, वाचण्यासाठी काय मोल यासी लागे, ह्याला काय पैसा लागतो, धन वित्त ह्याला काहीही लागत नाही. काहे यांचे चित्त घेत नाही, पण ह्यांचं चित्त ह्या सुमधुर, अत्यंत मधुर, मधुरम मधुरेभ्योपी मंगलेभ्योपी मंगलम पावनम पावनेभ्योपी हरेर नामैव केवलम मधुराधिपतेर अखिलम मधुरम. हे मधुर अधिपती भगवान श्रीकृष्ण आहेत, अत्यंत मधुर आहेत, पण तरीही यांचं चित्त भगवंतांबद्दल विचार करत नाही. तुका म्हणे काही भोगतील खाणी, का त्या चक्रपाणी विसरली. यांना खाणी म्हणजे यम यमलोकामध्ये जावं लागेल, नरक यातना भोगाव्या लागतील, तरीसुद्धा हे भगवान चक्रपाणी भगवान श्रीकृष्णांना विसरले. कशामुळे विसरले याचं आश्चर्य तुकाराम महाराजांना वाटत आहे. पुढच्या अभंगात ते लिहितात, काय एका झाले ते का नाही ठावे. एका म्हणजे या सर्व जनांना, ती म्हणायची पद्धत आहे. या सर्वांचं जे झालंय ते का नाही ठावे, त्यांना दिसत नाहीये, त्यांना समजत नाहीये. काय हे सांगावे, काय म्हण, काय म्हणून सांगावं, यांना कसं समजवावं, दिसतंय तरी सुद्धा समजत नाही. पश्यन अपि न पश्यती, पुढे आपण एक श्लोक पाहणार आहोत, त्या म्हटलेलं आहे, त्यामध्ये म्हटलेलं आहे कसं समजून सांगावं ह्यांना, काय समजून सांगावं ह्यांना? दिसतंय, देखतील डोळा ऐकती कानी, बोलिले पुराणी तेही ठावे. डोळ्यांनी दिसतंय, कानांनी ऐकत आहेत, पुराणांमध्ये जे सांगितलेलं आहे, शास्त्रांमध्ये सांगितलेलं आहे तेही माहिती आहे. काय हे शरीर साच की जाणार, हे शरीर असंच राहणार आहे की जाणार हे त्यांना माहिती आहे. सकळ विचार जाणती हा, ह्यांना सर्व माहिती आहे, पण ते ज्ञान शुष्क ज्ञान आहे, ते साक्षात्कारी ज्ञान नाही आहे. आपण शरीर नाही आहे, आत्मा आहे. आत्मा हा शब्द निदान भारतातल्या तरी नव्वद टक्के लोकांना माहिती आहे, जास्तीत जास्त ना पंच्याण्णव टक्के लोकांना माहिती आहे. त्यांनी कधी ना कधी आत्मा, सोल कुठल्या तरी भाषेत हा शब्द ऐकलेला आहे, पण त्याचा अर्थ काय? आपण हे शरीर नाही आहोत, आपण भगवंतांचे अंश आहोत, आत्मा आहोत, वेगवेगळी शरीर धारण करत आहोत, जन्म मृत्यू जरा व्याधी कष्ट सोसत आहोत. फक्त आत्मा शब्द माहीत असणं म्हणजे त्याद्वारे मनुष्य जीवन जगतोय असा त्याचा अर्थ होत नाही. हे शुष्क ज्ञान आहे. ते ज्ञान जीवनात उतरवलं नाही तर त्या ज्ञानाचा काहीही उपयोग नाही. कितीही श्लोक पाठ केले शास्त्रांमधले तरी त्याचा काहीही फायदा नाही. कितीही चर्चा दिली, कितीही वर्णन केली, कितीही कथा ऐकल्या, पण आपल्या जीवनात नाही उतरवलं तर त्या सगळ्याचा काहीही फायदा नाही. हे सर्व जाणतात लोक. सकळ विचार जाणती हा, का हे कळो नये आपुले आपणा. हे स्वतःला समजू नये. एवढी मॅच्युरिटी, एवढी बुद्धी, एवढी परिपक्वता आपल्यामध्ये का नाहीये हे Tukaram Maharaj सांगतायत. का तुम्ही निश्चिंत आहात की सगळं व्यवस्थित होईल, मला काहीच धोका नाहीये, मी या शरीरातच राहणार आहे हा अनंत काळासाठी. का हे कळो नये आपुले आपण आहे, स्वतः स्वतःला समजलं पाहिजे. बाल्यत्व, तारुण्य, वृद्ध दशा हे सर्व कष्टमय आहेत आणि नंतर मृत्यू येणार आहे. त्यानंतर पुढे तुमचं काय? फ्युचर प्लॅनिंग सर्वजण करतात, पण मृत्यूनंतरच्या फ्युचरचं प्लॅनिंग कोण करतंय? तिथेही जीवन आहे, तेव्हा आपलं काय होणार आहे? आणि आत्ताचं जे प्लॅनिंग केले ते सर्व कोलमडणार आहे, कुठल्याही क्षणी कोलमडणार आहे. आपल्याला माहिती नाही आपलं आयुष्य किती आहे. म्हणून श्रीमद भागवतामध्ये चर्चा आहे शुकदेव गोस्वामी आणि परीक्षित महाराज यांच्यामध्ये, त्याचीही आपण चर्चा करणार आहोत. पुढे Tukaram Maharaj लिहितात, काहे आवडले प्रियापुत्र धन. प्रिया म्हणजे प्रियकर किंवा स्त्री किंवा पुरुष एकमेकांना, पत्नी किंवा नवरा. काहे आवडले प्रिया पुत्र धन, काय कामा कोण कोणा आले. यापैकी कोण कोणाच्या कामी आलेलं आहे? अंतकाळी कोणीही कोणाच्या कामी आलेलं नाहीये. काहे जन्म वाया घातले उत्तम, असा उत्तम मनुष्य जन्म का वाया घातला? का हे Ram Ram न म्हणती, भगवंतांचं नाव का घेत नाहीत?
काय भुली यासी पडली जाणता, देखती मरण मरता आणि कासी. अनेकांना मरताना पाहून तरीसुद्धा हे भुली पडले, हे भुलून गेले हे सत्य या जगातलं. काय करीती हे बांधली या काळे, तुका म्हणे बळे वज्रपाशी. जेव्हा काळाचा घाला यांच्यावरती पडेल आणि काळ यांना वज्रपाशामध्ये बांधेल तेव्हा काय करतील, तेव्हा काय करतील हे, तेव्हा काहीही करू शकत नाही. आत्ता जे करायचंय ते आत्ता करा, हे Tukaram Maharaj सांगत आहेत. अशीच चर्चा श्रीमद भागवतामध्ये दुसऱ्या स्कंधामध्ये परीक्षित महाराज आणि शुकदेव गोस्वामी यांच्यामध्ये आहे. तर परीक्षित महाराजांनी अनेक प्रश्न विचारल्यानंतर शुकदेव महाराज जेव्हा उत्तर देण्यास प्रारंभ करतात दुसऱ्या स्कंधामध्ये पहिल्या अध्यायात, तर ते चार श्लोक आपण फक्त त्यांचा अर्थ समजून घेणार आहोत आणि आजच्या व्हिडिओमध्ये आज थांबणार आहोत. तर शुकदेव महाराज परीक्षित महाराजांना उद्देशून म्हणत आहेत, हे राजेंद्र परीक्षित, श्रोतव्यादीनि राजेंद्र नृणां संति सहस्रशः अपश्यताम आत्मतत्त्वं गृहेषु गृहमेधिनाम. श्रोतव्य आदिनी म्हणजे ऐकण्यासाठी, बोलण्यासाठी, चर्चा करण्यासाठी, चिंतन करण्यासाठी, स्मरण करण्यासाठी नृणाम संती सहस्रशः, लोकांकडं हजारो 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 विषय आहेत. आपण पाहतो इथे यूट्यूबवर म्हणा किंवा इतर इंटरनेटवर, टी व्हीवर, मॅगझिनमध्ये, वर्तमानपत्रात भगवंत सोडून, अध्यात्म सोडून, आपलं अस्तित्व ह्याबद्दल चर्चा सोडून इतर हजारो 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 विषयांची चर्चा होते. अपश्यताम आत्मतत्वम, जे हे आत्मतत्व जाणत नाहीत, आपलं खरं अस्तित्व जाणत नाहीत, आपला खरा आनंद कशात आहे हे जाणत नाहीत, अशा गृहेषु गृहमेधिनाम, जे या संसारामध्ये आसक्त आहेत. गृह गृहमेधी म्हटलेलं आहे. मेधी म्हणजे जेव्हा एखादा प्राणी त्या तेल काढायचा जो यंत्र असतं, ज्याला कोळू म्हणतात किंवा तेल काढण्याचं यंत्र, घाणी असते तेलाची, त्याला जो प्राणी जोडलेला असतो तो त्याच्या भोवतीच गोल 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 फिरतो. जो अशा पद्धतीने भौतिक जीवनाला आसक्त आहे त्याला गृहमेधी म्हटलेलं आहे. त्याला वाटतं जीवनाचं ध्येय फक्त हेच आहे, मोठं होणं, शिकणं, जॉब करणं, पैसे कमावणं, कुटुंबाचं पालनपोषण करणं, मोठं घर बांधणं, मोठा बँक बॅलन्स करणं, माझं फ्युचर सु सिक्युअर करणं, खूप सारी सेव्हिंग करणं, मोठी शेती घेणं, पैसा कमावणं, बिझनेस करणं, जॉब करणं, मुलांना मोठं शिक्षण देणं. त्याला वाटतं मुलांची लग्न करणं, हेच त्याला वाटतं की जीवनाचं ध्येय आहे. अशा व्यक्तीला म्हटलेलं आहे गृहमेधी.
अपश्यताम आत्मतत्वम, तो स्वतःचं अस्तित्व जाणत नाही, स्वतः कोण आहे हे जाणत नाही, आपला भगवंतांशी काय संबंध ह्याच्याशी त्याला काही घेणं देणं नसतं. अशा लोकांसाठी चर्चा करायला हजारो विषय आहेत आणि त्यांचा वेळ कसा जातो. शुकदेव महाराज पुढे सांगतात, निद्रया ध्रियते नक्तम व्यवायेन च वावयः. त्याची रात्र एकतर झोपेमध्ये किंवा मैथुन सुखामध्ये निघून जाते, त्याचं वय असंच निघून जातं, आयुष्य असंच निघून जातं. दिवाच अर्थ इहया राजन, दिवस अर्थ इहया म्हणजे धन कमवण्यामध्ये दिवस जात दिवस निघून जातो, किंवा कुटुंब भरणे नवा किंवा कुटुंबाचं पालन पोषण करण्यामध्ये त्याचा दिवस निघून जातो. धन कमवणं, कुटुंबाचं पालन पोषण करणं, झोपणं किंवा मैथूनही प्रजोत्पत्ती करणं ह्या गोष्टी वाईट नाही आहेत. पण आपण आधी चर्चा केल्याप्रमाणे जो व्यक्ती ह्यालाच आयुष्य समजतो तो व्यक्ती खूप मोठ्या अज्ञानात आहे. अशा व्यक्तीचं आयुष्य निघून चाललंय, वाया चाललंय. खरा जो स्वार्थ आहे तो ते समजून घेत नाहीये, स्वतःचं हित कशात आहे ते समजून घेत नाहीये. म्हणून Tukaram Maharaj एवढ्या तळमळीने सांगतायत, स्वतःचं हित जाणा. पुढच्या श्लोकात शुकदेव गोस्वामी म्हणतात, देहापत्यकलत्रादिषु आत्मसैन्येषु असत्सु अपि तेषां प्रमत्तो निधनं पश्यन अपि न पश्यति. पाहून सुद्धा तो पाहत नाही. काय? देह, शरीर, अपत्य, मुलं, कलत्र म्हणजे स्त्री म्हणजे नवरा किंवा बायको, आदिषु हे सर्व, किंवा आत्मसैन्येषु माझं जे काही सैन्य आहे संरक्षण करण्यासाठी, सैन्य म्हणजे त्याचा शब्दशः अर्थाने सुद्धा किंवा माझ्या सुरक्षेसाठीचं जी मी तजबीज केलेली आहे त्या सर्व गोष्टी, ह्या सर्व गोष्टी असत्सु अपि, ह्या टेम्पररी आहेत, ह्या नश्वर आहेत, या कधीही समाप्त होऊ शकतात, निघून जाऊ शकतात, ह्याच्यावरती माझं पूर्ण नियंत्रण नाही आहे. तेषां प्रमत्त, त्याद्वारे प्रमत्त झालेला, उन्मत्त झालेला व्यक्ती, निधनम त्यांचं निधन, पश्यन अपि न पश्यती, या सर्व गोष्टी थोटक्या आहेत, हे पाहून सुद्धा तो पाहत नाही असं यामध्ये म्हटलेलं आहे. तस्मात भारत सर्वात्मा, म्हणून हे भारतवंशीय राजा परीक्षित, सर्वात्मा भगवान ईश्वरो हरिही, सर्व जीवात्म्यांच्या हृदयात असणारे परमात्मा असणारे हरी भगवान, भगवान श्रीकृष्ण, श्रोतव्य कीर्तितव्य, ह्यांच्याबद्दल ऐका, ह्यांच्याबद्दल चर्चा करा, ह्यांची कीर्ती गा, स्मर्तव्य, ह्यांचं स्मरण करवा. इच्छता अभयम, जर खरंच तुम्हाला अभय प्राप्त करायचं असेल, सर्व भयापासून मुक्त व्हायचं असेल तर भगवान श्रीकृष्णांबद्दल ऐका, त्यांची चर्चा करा, त्यांचं स्मरण करा, तर तुम्ही निर्भय व्हाल.
कारण हे जे ज्ञान आहे भगवंतांबद्दलचं, भागवतामध्ये दिलेलं, भगवद्गीतेत दिलेलं, ते खऱ्या अर्थाने आपल्याला निर्भय बनवेल. आणि आपल्याला जसं Tukaram Maharaj म्हणतायत की स्वतःचं हित जाणून घ्या, ते जाणून घेण्यास हे ज्ञान आपल्याला मदत करेल. हेच इथे शुकदेव गोस्वामी सुद्धा परीक्षित महाराजांना या चर्चेमध्ये भागवताच्या सांगत आहेत. हे श्लोक त्या अभंगांशी निगडीत होते म्हणून आपण इथे त्यांची चर्चा केली. आपण सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले खूप धन्यवाद. लवकरच भेटू पुढच्या भागामध्ये. आपण चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, इतरांना पाठवा. खाली WhatsApp कम्युनिटीची लिंक आहे, इतरही सर्व भागांच्या प्लेलिस्टची लिंक आहे, ती आपण पाहू शकता. आपल्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद. हरे Krishna Ram Krishna Hari. श्री श्री Rukmini Vitthal भगवान की जय. जगद्गुरु संत श्रेष्ठ Tukaram Maharaj की जय.
Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama.